नागपूरमध्ये दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अस्थींचं पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अंतिम दर्शन घेतलंय. त्यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. यावेळी अजितदादांच्या आत्म्याला शांती मिळो यासाठी गायत्री मंत्र आणि महामृत्युंजय मंत्र म्हणण्यात आलाय. माजी गृहमंत्री अनिल देशमुख, नगरसेविका आभा पांडे यांनी देखील त्यांच्या अस्थिकलशाचं दर्शन घेत पुष्प अर्पण करून अभिवादन केलंय.
माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं. आपल्या सर्वांना कल्पना आहे की एक कर्तबगार नेते म्हणून त्यांची महाराष्ट्रात नाही देशामध्ये त्यांची ओळख होती आणि अशा या नेत्याचं एकाएक आपल्या सर्वातून जाणं अशा अपघातामध्ये, ज्याच्याबद्दल अनेक संशय व्यक्त केले जातात, हे अतिशय दुःखद आहे. आज या ठिकाणी जे अजित पवार साहेबांचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी अस्थिकलश इथे आलेला आहे नागपूरला. त्याचं दर्शनासाठी या कार्यालयामध्ये आज दादांचा अस्थिकलश ठेवलेला आहे. आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे सर्व सहकारी या ठिकाणी येऊन या अस्थिकलशाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.